विद्यार्थी मित्रांनो, आज आपला मराठीचा पेपर आहे, बरोबर? इयत्ता कितवी?
तिसरी.
बरोबर?
हो.
हा, तर आज तारीख काय आहे? सहा आठ दोन हजार पंचवीस.
पंचवीस.
बघा, पेपर मध्ये आपलं स्वतःचं नाव लिहायचं, बरोबर? आता विद्यार्थ्याचं नाव आहे त्या ठिकाणी लगेच तुमचं स्वतःचं नाव लिहायचं, बरोबर? लिहा. त्यानंतर हजेरी क्रमांक, बरोबर? हा, त्याच्या खाली काय आहे? शाळेचं नाव. आपल्या शाळेचं नाव काय आहे?
जिल्हा परिषद शाळा सुट्रेपाडा.
जिल्हा परिषद शाळा सुट्रेपाडा.
सुट्रेपाडा.
त्याच्या खाली लगेच त्याच्या समोर बघा लगेच तुकडीचं नाव आहे, बरोबर?
हो.
हा, त्यानंतर केंद्राचं नाव, बरोबर?
हो.
त्यानंतर काय आहे? तालुका, जिल्हा, बरोबर?
हो.
आता केंद्राचं नाव काय आहे? कुसंबा, बरोबर? तालुका धुळे, जिल्हा धुळे, जिल्हा पण काय आपला धुळे.
धुळे. परिषद. धुळे.
त्यानंतर आजचा दिनांक टाकायचा तिथं. दिनांक काय टाकणार?
सहा आठ दोन हजार पंचवीस.
सहा आठ दोन हजार पंचवीस, बरोबर?
पंचवीस.
त्यानंतर आपली तोंडी परीक्षा आहे, बरोबर? आता ते आपल्याला त्याच्यानंतर प्रश्न एक, दोन, तीन हे सगळे आपल्या तोंडी, बरोबर? आणि त्यानंतर चार पासून आपल्याला लेखी चाचणी म्हणजे लेखी परीक्षा आहे, बरोबर? आणि आपण त्याच्या पुढचा आपल्या पद्धतीने कॉपी करायची नाही. तुम्हाला मी शिकवलंय ना?
हो.
शिकवलंय तर मग तोंडी लिहायचं, बरोबर?
हो.
कोणाला बघू द्यायचं नाही, स्वतःचा पेपर स्वतः लिहायचा, अक्षर चांगला काढायचा.
हो.
जो चांगला अक्षर काढेल त्याला चांगले मार्क मिळतील, बरोबर आहे?
हो.
चालेल.
हो.
आता पुढचा पेपर तुम्ही लिहणार, चालेल, चाल द्या तुम्ही. धनंजय पेपर, चल. कुशाल, कुशाल, अश्विन, पूनम, स्वरागिनी, उर्मिला, नंदनी, अर्चना. पेपर सगळ्यांनी पूर्ण लिहिला ना?
हो.
कॉपी केल्या नाहीत ना?
नाही.
हा, चला, आता ज्याने चांगला अभ्यास केला त्याला चांगले मार्क मिळतील, बरोबर?
हो.
आता उद्या सुद्धा पेपर व्यवस्थित घ्यायचा, बरोबर?